गणेशोत्सवाच्या तोंडावर मुंबई उच्च न्यायालयाने मोठा निर्णय घेतलाय. पीओपी गणेश मूर्ती तयार करणं आणि विक्री करण्यावर असलेली बंदी न्यायालयानं उठवली आहे. मात्र या मूर्तीचं समुद्रामध्ये विसर्जन करण्यास न्यायालयानं मनाई केली आहे. पीओपीच्या मूर्ती विसर्जन केवळ कृत्रिम तलावामध्येच करण्याचे निर्देश दिलेत. भावांमध्ये वाद होऊ नये, घर कुणाचंही असो, राजकारणामुळे घरात वाद चांगली गोष्ट नाही. राणे बंधूंच्या वादावर खासदार संजय राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दोघांचे पक्ष वेगळे असल्यानं वैचारिक वाद असू शकतात असं सुद्धा राऊत म्हणाले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणूक आयोगाच्या चेहऱ्यावरची धूळ पुसतायत, तर फडणवीसांना कंत्राट मिळाला आहे का असा सवाल करत संजय राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. राहुल गांधींच्या आरोपांना फडणवीसांनी दिलेल्या प्रत्युत्तरावर राऊतांनी ही टीका केली आहे. शिवरायांचा इतिहास वारसा दाखवणाऱ्या टुरिस्ट ट्रेनचा मुंबईमध्ये शुभारंभ झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी टुरिस्ट ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलाय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून भारत गौरव ट्रेन रवाना झाली आहे. पहिल्याच ट्रेनला शंभर टक्के बुकिंग मिळाल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे.